हां नमस्कार परिमंडळ पर हा तीन कल्याण परिमंडळामध्ये एक जानेवारीपासून अंमली पदार्थाची जी मोहीम सुरू आहे त्याच्या अंतर्गत केलेली कारवाईच्या संदर्भात थोडक्यात माहिती आहे याच्यामध्ये कालच रात्री विष्णूनगर पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये अंमली पदार्थविरोधी प जे टीम आहे त्या टीमने त्या ठिकाणी साडेतीन किलोपर्यंत गांजा आणि एक इसम त्यामध्ये अटक केलेला आहे अशा प्रकारच्या ह्या कारवाया मागच्या एक तारखेपासून एक जानेवारीपासून ह्या अंमली पदार्थाविरोधात सुरू आहेत पूर्ण झोनमध्ये त्याच्यामध्ये आत्तापर्यंत टोटल आठ गुन्हे ह्या संदर्भात दाखल केलेले आहेत त्याच्यामध्ये आतापर्यंत तेरा आरोपी आपण अटक केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये एम डीच्या विषयीचे दोन गुन्हे दाखल केले आहेत दोन ठिकाणी आपले एम डी म्हणाले आहेत त्या संदर्भात चव्वेचाळीस ग्रॅम एम डी आत्तापर्यंत आपण ह्याच्यामध्ये जप्त केलेला आहे त्याचप्रमाणे गांजाच्या अनुषंगाने आपण आत्तापर्यंतच्या चार कारवाई केलेल्या आहेत त्याच्यापर्यंत आत्ताचे अंदाजे सहा किलोपर्यंत गांजा आपण रिकव्हर केलेला आहे त्याचप्रमाणे ज्या कोरेक्सच्या बॉटल ज्या आहेत त्या नशकांना करता यूज करतात अशा आपण के दोन केसेस आतापर्यंत या पूर्ण परिमंडळमध्ये केल्या आहेत अशा प्रकारे एकूण चव्वेचाळीस ग्रॅम एंडी सहा किलोपर्यंत गांजा जवळजवळ दोनशे बत्तीस बॉटल्स ह्या कोरीन युक्त या कोरेक्स औषध आहे त्याच्या असा एकूण साडेतीन लाखाच्या पेक्षाही जास्त मुद्देमाल या पूर्ण कारवाईपर्यंत मध्ये आतापर्यंत एक तारखून जप्त केलेला आहे आणि ही परिमंडळमधली कारवाई अशाच प्रकारे सुरू राहणार रा आहे जे जे विक्री करणारे असेल आणि सेवन करणारे या दोघांच्या वरती ही कारवाई ही पूर्णपणे झोनमध्ये सुरू आहे आणि अशा सर्व फुटेज हातीमध्ये आणि पूर्ण झोनमध्ये ही सुरू राहणार आहे